नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli te Delhi. Rahul गांधींचा महाराष्ट्रात प्रवेश होताच नव्या वादाला तोंड फुटलंय. भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान Rahul Gandhi मालेगावच्या रस्त्यावरून जात असताना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला वंदन न करताच निघून गेले. राहुल गांधींच्या या कृत्यावर नेटकऱ्यांनी चांगलीच टीका केली आहे. भाजप आमदार राम कदम यांनी राहुल गांधींच्या न्याय यात्रेचा व्हिडिओ ट्विटरवर शेअर केलाय आणि राहुल गांधींवर निशाणा साधलाय. ट्विटमध्ये राम कदम म्हणतात, Rahul Gandhi आणि काँग्रेस पक्षाचा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचा अनादर पहा. हे मालेगाव आहे. Rahul Gandhi, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन का केले नाही? शिवाजी महाराजांना वंदन केले असते तर तुमचे काही मतांचे नुकसान होणार होते का? राहुल गांधींनी आज छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलाय. महाराष्ट्र काँग्रेसच्या लोकांकडून या अपमानाचा हिशोब चुकता करेल असंही त्यांनी ट्विटमध्ये लिहिलंय. यावरून आता नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या केलेल्या अपमानाचीही चर्चा होऊ लागली आहे. नेहरूंचा पणतू शोभला अशी टीकाही होऊ लागली आहे. तर जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांबाबत नेमकं काय केलं होतं? भारताचा इतिहास म्हणून नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया या नावाचा ग्रंथ लिहिला होता. यामध्ये शिवाजी महाराजांना वाट चुकलेला देशभक्त, दगाबाज आणि लुटारू असे म्हणत महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला धक्का दिला होता. समाजवादी नेते एस एम जोशी यांनी नेहरूंनी शिवाजी महाराजांबद्दल केलेल्या अशा विश्लेषणानंतर त्यांना शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करण्याचा काय अधिकार आहे असा प्रश्न विचारला होता. जोशींनी नेहरूंना पत्र पाठवून त्यांनी अफजल खानाच्या बाबत छत्रपती शिवाजी महाराजांविषयी काढलेलं उद्गारही चुकीचं असल्याचं कळवलं होतं. संजय राऊत यांनीही नेहरूंवर यावरून टीका केली होती. एकेकाळचे भारतातील सर्वोच्च नेते पंडित जवाहरलाल नेहरू आणि भारताचे माजी पंतप्रधान मोरारजी देसाई यांना सुद्धा महाराजांवर केलेल्या बेताल वक्तव्यामुळे संपूर्ण मराठी जनतेचा रोष बघून माफी मागावी लागली होती.